नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर आमच्या घरी म्हणजे बाई, आमची माझी सासूबाई एक वेगळी डिश बनवणार आहे. म्हणजे मी म्हणजे व्हिडिओ अपलोड नाही केले, असं तर ते बनवतात वेगवेगळं, पण आज म्हटलं काहीतरी स्पेशल आहे. पुणेरी भागामध्ये वांग्याचं भरीत, म्हणजे वेगवेगळ्या भागात वेगवेगळा पदार्थ असतो हा. तर आमच्याकडे वांग्याचं भरीत म्हणजे नक्की कसं बनवलं जातं त्याची रेसिपी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर चला सुरुवात करू. तर वांगे कापून घेतलेले आहेत आणि त्यांना कोणकोणते मसाले पाहिजे त्या मसाल्याच्या डब्यामध्ये त्यांनी काढून घेतले. आपण मसाले बघूया, त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या ब्रँडचे. याच्यामध्ये हा कोणता मसाला आहे?
तो लाल तिखट आहे,
हा
ही मिरची ही मिरची पावडर आहे, तो संडे मसाला आहे, तो गरम मसाला आहे, हे हळद आहे, हे जिरे आहेत.
हा हम्म हम्म हा, असे वेगवेगळ्या प्रकारचे पाच सहा प्रकारचे मसाले काढलेले आहेत आणि त्यामध्ये वाटण पण आम्ही वाटून घेतलेलं आहे. खरं तर तुम्ही लोक कदाचित एक एक दिवसाचं पण वाटण करत असेल, पण आम्ही नाही, आम्ही जवळजवळ डब दाखवा ना, काय हरकत आहे म्हणजे.
काही पण नको.
हा, हे बघा इकडे आम्ही आठवडाभराचं वाटण करून ठेवतो, चांगलं राहतं बिना पाण्याचं. जर तुम्ही करत असाल तर करून बघा, बिना पाण्याचं जर तुम्ही केलं म्हणजे पाणी न टाकता तर चांगलं टिकतं वाटण. बरोबर बोलले?
बरोबर.
बरोबर बोलले. हे मला बाईंनी सांगितले, कारण आम्ही तर पाणी टाकूनच करायचो, पण इकडे बाईंनी मला सांगितलं की बिना पाण्याचं वाटण जर केलं तर ते लवकर खराब होत नाही. तर अशा प्रकारे वाटण पहिलेच करून ठेवलेले. तर आपण एक एक स्टेप मी तुम्हाला दाखवेन आणि रेसिपी तुमच्या घरी पण नंतरला करून बघा आणि कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. घेतले बाई दोन मोठे कांदे घ्यायचे, बारीक कापायचे आणि एक मोठा टमाटा आणि काय कढीपत्ता आहे, कढीपत्ता आपल्या झाडाचा.
दोन कांदे घ्यायचे. हा, बारीक कढीपत्ता,
आता कांदा आणि टमाटा कापून झालेला आहे, बघू शकतात. आणि हे घेतले वाटण ताटामध्ये प्रमाणामध्ये, म्हणजे जेवढे वांगे आहेत त्या हिशोबाने घ्यायचे वाटण. हा,
कांदा,
वाटणामध्येच कांदा, कच्चा कांदा, कच्चा टमाटा टाकलेला आहे. आता याच्यामध्ये पडतील मसाले, साधारण सगळेच मसाले एक एक चमचे टाकले तुम्ही, बरोबर. आता हा मस्तपैकी कालवून घेतलाय. कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची, एकदम बारीक. आता मसाला कालवून झाले म्हणून बाईने ठेवली कढई तापवायला. वांगे पण चिरून ठेवलेले, दोन म्हणजे दोन काप केलेत है ना, त्याच्यामध्ये वाटण भरण्यासाठी.
हा त्याच्यामध्ये
हा, हे बघा, हे अशा प्रकारे मी दाखवते. हे बघा, हे अशा प्रकारे असे चार भाग केलेले आणि याच्यामध्ये मग वाटण भरलं जाईल.
याच्यामध्ये बाईने शेंगदाण्याचा, आम्ही शेंगदाण्याचा कूट पण करून ठेवतो, मस्त डबावर केलेला आहे. आणि किती चमचे टाकले बाई शेंगदाण्याचा कूट?
तीन चमचे.
तीन चमचे. चमचा दाखवा केवढा आकाराचा, आपला छोटासाच मसाल्याचाच चमचा.
हा.
ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेले. आता एक एक वांगे बाईने भरायला घेतलेले आहेत. म्हणजे पूर्ण वांग्यामध्ये मसाला भरला गेला पाहिजे, है की नाही?
हो हो, पूर्ण वांगे.
बघू शकता तुम्ही की इथे एक एक वांगे बाईने भरायला घेतलेले. असे जेवढे पण वांगे होते, आणि हे खरं तर वांगे हे आपल्या शेतातलेच आहे. बाईच्या माहेरकडच्या आता थोड्या दिवसा अगोदर बाई गेल्या होत्या साकुर्डीला, तर तिथून त्यांनी वांगे आणले शेतातून आणि तेच आम्ही खातोय. आणि त्याची चव पण खूप सुंदर आहे. काही काहींना कसं वाटतं बघा, आता मी धुळ्याकडचे, तर आमच्या इकडे वांग्याचं भरीत वेगळ्या प्रकारे असतं.
हो, सांगा पाहिजे,
वांग भाजलं जातं आणि मग तो चेचायचं, मग कांदा टोमॅटो अशा प्रकारे वांग्याचं भरीत.
पण आपल्या गावाला नाही करत.
हा, असं माझ्या गावी नाही करत, म्हणजे पुण्याला. इकडे अशा प्रकारे वांग्याचं भरीत केलं जातं, जे तुम्हाला दाखवते. जसं मला माहित नव्हतं वांग्याचं भरीत हे असं सुद्धा असतं, तसं कदाचित तुम्हालाही माहित नसेल, तर म्हणून एक नवीन रेसिपी म्हणून मी तुम्हाला सांगते की अशा प्रकारे पण वांग्याचं भरीत बनवलं जातं. एकदा तुम्ही करून बघा आणि खाऊनही बघा.
खाऊ नाही बघा. आता आपण काय करूया, तेल टाकूया.
हा
तेल टाकते, राई आणि जिरे.
हा, राई जिऱ्याची फोडणी तुम्हाला द्यायचं असेल तर देऊ शकतात, नाही दिलं तरी चालतंय, आहे की नाही?
हा चालते. हो.
पण आम्हाला आवडतं राई जिऱ्याची फोडणी.
हा, आता कढीपत्ता टाकतोय आपण.
कढीपत्ता,
हा, कांदा टाकला,
कांदा, टमाटा. तुम्ही म्हणाल की याच्यात टाकलेला होता, पण अजून एक्स्ट्रा टाकला फोडणीला तर भाजी अजून सुंदर लागते, चव देते.
चव. हा,
असे वेगवेगळ्या रेसिपी जसं माझ्या सासूंना माहिती आहे आणि करतात, त्यांच्या हाताला चव असेल त्या रेसिपी मी तुम्हाला दाखवत जाईल. मस्त कांदा परतून घ्यायचा तेलामध्ये, लाल व्हायला पाहिजे. आता काय टाकायचं
थोडी हळद टाकूया.
याच्यातच?
हा, वाटण टाकू राहिलेला.
हे राहिलेलं वाटण आता हम्म.
वाटण.
ते टाकले कांदा टमाटामध्ये.
हा, आता वांगी टाकते.
वांगे, हा वांगे सोडून द्यायचं. कांदा टमाटा चांगला झालेला आहे आणि वाटण पण टाकले.
हा,
जास्त जर केलं तर ते जळून जाईल ना मसाला, त्यामुळे मग आपण आता त्याच्यामध्ये वांगे सोडून दिलेले. आणि ताटामध्ये जो पण काय मसाला असेल तो पूर्ण एकंदरीत करायचा, वाया अजिबात घालवायचा नाही.
जाऊन द्यायचं नाही.
आणि हे थोडस घ्यायचं परतवून. हे मसाल्याचंच पाणी आहे बरं का.
खूप सुंदर कलर आलाय.
किती सुंदर दिसते बघा ना, अप्रतिम, किती सुंदर दिसते ती भाजी. आणि व्हिडिओ काढायचा हेतू काय की जर मी व्हिडिओ काढला तर भविष्यात मी सुद्धा बनवू शकते ना अशी, त्यामुळे व्हिडिओ काढलेला आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही पण बनवा आणि थोड्या वेळात भाजी बनेल, तुम्हाला पुन्हा व्हिडिओ दाखवेल.
चला भेटूया पुढच्या वेळेस, थोड्या वेळ थोड्या वेळ
थोड्या वेळात थोड्या वेळाने भेटूया, भाजी बनल्यानंतर तुम्हाला एकदा दाखवेलच.
हा दाखवेल. चला.
मित्रांनो, आपली भाजी झालेलीच आहे, खरं तर गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की भाजीचा टेक्स्चर कसा आलेला आहे. तर खूप सुंदर झालेली आहे भाजी. आता थोड्या वेळात ताव मारणार आम्ही. भाजी झालेली बनवून आणि मी ठेवलाय तवा, कारण भाजी म्हटलं तर भाकऱ्या तर पाहिजेलच. तर आता मी लगेच ज्वारीच्या भाकऱ्या करणार आहे. तर भाकरी झाली की लगेच आम्ही जेवायला तुटून पडणार आहोत. तर अशा प्रकारे आपली एक भाकर तर बनवून झालेली आहे. अशा चार पाच भाकरी करायच्या थापून झालेली आहे. तर मित्रांनो, आता माझा हात पिठाचे आहेत, व्हिडिओ नाही काढू शकत जास्त, पण कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.